श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर वटपौर्णिमा 2025, वटपौर्णिमा ही 10 जून मंगळवारी रोजी सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी सुरू होते, तर ती दुसऱ्या दिवशी 11 तारखेला 1 वाजून 13 मिनिटांनी संपणार आहे. तर आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये बघूया आपण की वटपौर्णिमेची पूजा कशी करायची. जर तुम्हाला घरी पूजा करायची असेल तर घरी पूजा कशी करायची, विटाळ सुतक असेल किंवा प्रेग्नेंट बायका असेल किंवा मासिक धर्म असेल तर त्यांनी काय करायचं आणि त्याच्यानंतर उपवास कधी सोडायचा, तर ह्या खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर वटपौर्णिमेच्या दिवशी सावित्रीने आपल्या पतीचे प्राण साक्षात यमदेवाकडून परत मिळवले आहे. तिने तिच्या भक्तीने यमदेवाला प्रसन्न करून घेतलं आणि तिच्या पतीचे प्राण हे तिने परत मिळवले. तर तिचा पती हा ज्या झाडाखाली जिवंत झाला ते झाड होतं वडाचं झाड आणि त्याच्यामुळे सावित्रीने वडाच्या झाडाची अगदी त्या दिवशी मनोभावे पूजा केली आणि त्याच दिवसाचे स्मरण म्हणून आज देखील आपण वडाच्या झाडाची पूजा करतो. आणि दुसरं म्हणजे स्वामी आणि वडाचे झाड यांचा खूप घनिष्ठ संबंध आहे. स्वामी जेव्हा अक्कलकोटमध्ये होते तर तब्बल 22 वर्ष स्वामींनी वडाच्या झाडाखाली स्वामींचे वास्तव्य होते आणि स्वामी नेहमी म्हणायचे वड वड मूळ मूळ, म्हणजे काय की ह्या पूर्ण सृष्टीचे मूळ हे स्वामीच आहे. म्हणजे तुम्ही काहीही करा, कोणत्याही देवाची सेवा करा तर ती जाऊन ही स्वामींच्या चरणी पोहोचणार आहे. तर ठीक आहे, आता आपण बघूया आता सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट की खूप बायका काय करता की म्हणजे ठीक आहे वेळेअभावी असेल किंवा मग वडाचं झाड जवळ नसेल तर काय करता, आदल्या दिवशीच वडाच्या झाडाची फांदी तोडून आणता किंवा त्या दिवशी वडाच्या झाडाची फांदी तोडून आणता आणि त्याची घरात पूजा करता. खरंच असं करू नका, हे खूप चुकीचं आहे. आपण वडाच्या झाडाची पूजा का करतो की वडाच्या झाडाप्रमाणे आपल्या नवऱ्याला देखील दीर्घ आयुष्य लाभावं, उत्तम आरोग्य लाभावं म्हणून आपण वडाच्या झाडाची पूजा करतो. आणि तुम्ही काय करता की म्हणजे सजीव झाडाची फांदी निर्जीव करून घरात आणता आणि मग तिची पूजा करता. खरंच असं करू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय करता की नर्सरीमधून त्या दिवसापुरतं छोटंसं रोपटं घेऊन येता आणि त्या रोपट्याची पूजा करता. असं नाही चालत. म्हणजे की कोणत्या वडाच्या झाडाची पूजा करावी की ज्या वडाच्या झाडाला पारंब्या यायला सुरुवात झालेली आहे अशा वडाच्या झाडाची आपण पूजा करावी. कसं असतं की ठीक आहे तुम्हाला हे शक्य नाही आहे ना तर तुम्ही नका वडाच्या झाडाची पूजा करू, काही फरक पडत नाही. तुम्ही उपवास करा आणि आजकाल बाजारामध्ये वडाच्या झाडांच्या प्रतिमा मिळतात तर तुम्ही त्या प्रतिमेचं पूजन करा आणि घरातच स्वामींना प्रार्थना करा की आपल्या नवऱ्याला म्हणजे उत्तम आरोग्य लाभू दे, दीर्घ आयुष्य लाभू दे, तर तुम्ही अशी स्वामींजवळ प्रार्थना करा तरी देखील चालेल, पण अशा चुकीच्या गोष्टी आपण नाही करायला पाहिजे. तर आता ठीक आहे. आता दुसरं म्हणजे काय की प्रेग्नेंट बायकांनी उपवास, तर तुम्हाला उपवास जर झेपत असेल ना तर तुम्ही नक्की उपवास करा. प्रेग्नेंट बायकांना जर उपवास झेपत असेल तर त्यांनी नक्की उपवास करावा. जे उपवासाला चालतं असे पदार्थ तुम्ही खाऊन वगैरे उपवास करू शकता. आणि आता म्हणजे पूजा करायचं कसं, तर तुम्ही 5व्या महिन्यानंतर वडाच्या झाडाला तुम्ही फेऱ्या नाही मारू शकत. कारण की कसं असतं की 5व्या महिन्यानंतर आपलं बाळ हे अगदी परिपक्व म्हणजे पूर्ण झालेलं असतं, त्याला प्रत्येक अवयव आलेला असतो, त्या प्रत्येक अवयवामध्ये जीव तयार झालेला असतो. तर त्याच्यामुळे आपण 5व्या महिन्यानंतर वडाच्या झाडाला आपण फेऱ्या नाही मारू शकत. ठीक आहे, तुम्ही जाऊन नमस्कार करू शकता पण फेऱ्या नाही मारू शकत. तुम्ही उपवास करा आणि स्वामींसमोरच तुम्ही प्रार्थना करा, काय फरक पडणार आहे, सारखंच आहे. आणि आता जर विटाळ सुतक असेल किंवा विटाळ असेल तर आपण उपवास करू शकतो पण पूजा नाही करू शकत. आता त्याच्यानंतर आपल्याला जर मासिक धर्म असेल तर आता खूप जणांचं काय म्हणणं असतं की नाही, मी चौथ्या पाचव्या दिवशी डबल केस धुते आणि मग पूजेला जाते, तर असं नाही चालत. हे बघा, तुम्हाला जर पाचवा दिवस असू द्या किंवा सहावा दिवस असू द्या, पण तुम्हाला जर त्रास होत असेल म्हणजे जर ब्लिडिंग होत असेल तर तुम्ही नाही पूजा करायला जाऊ शकत, म्हणजे केस धुणं नाही, कसंच नाही पूजा करायला जाऊ शकत. पण जर समजा तुमचा चौथा दिवस असू द्या, पण जर तुम्हाला त्रास होत नसेल ना, की म्हणजे तुम्हाला माहिती आहे की आता चौथ्या दिवसानंतर आपल्याला काय ब्लिडिंग होत नाही, तर तुम्ही केस धुवून पूजा करायला जाऊ शकता. तर आता उपवास सोडण्याबाबत पण शंका असतात. तर उपवासाचं कसं असतं की प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी पद्धत असते. आता काही ठिकाणी काय करता की पूजा करून येतात आणि त्याच्यानंतर उपवास सोडता, की छान मस्त पुरणाचा स्वयंपाक की पूर्णावरणाचा जो स्वयंपाक असेल तर त्यांनी नैवेद्य दाखवता आणि उपवास सोडता. आता काही ठिकाणी काय करता की हा उपवास संध्याकाळी सोडतात. त्याच्यानंतर काही ठिकाणी काय करता की दुसऱ्या दिवशी उपवास सोडता. तर तुमच्या भागामध्ये जशी पद्धत असेल किंवा जशी प्रथा असेल तर त्याच्यानुसार तुम्ही उपवास सोडायचा आहे. आणि आता आपण आता पूजेचं ताट, तर पूजेच्या ताटामध्ये आपल्याला काय काय साहित्य हवं आहे तर हे बघूया. तर पूजेचं जरा ताट थोडंसं मोठं घ्यायचं, कारण की कसं आपलं बऱ्यापैकी सामान असतं ते सगळं बसायला हवं. तर पूजेच्या ताटामध्ये आधी एक तांब्याभर पाणी हवं, पंचामृत हवं, त्याच्यानंतर गणपती स्वरूप आपण जी सुपारी वापरतो तर ती सुपारी हवी, 2 विड्याचे पानं हवे, गंध, अक्षदा, फुलं, त्याच्यानंतर आपल्याला कापसाचं वस्त्र हवं आणि कापसाचं वस्त्र हवं. आता ह्या सगळ्या गोष्टी, त्याच्यानंतर आंबे. तर आता आंब्यांना आपण काय करतो की दोऱ्याने 5 वेळेस असा वेढा देतो आणि ते 5 आंबे हवे, गहू हवे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की तुपाचं निरांजन हवं. आता ठीक आहे, तूप नसेल तर तुम्ही तेलाचं पण वापरू शकता, पण तुपाचं निरांजन हवं. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की एक ओटी घ्यायची, म्हणजे ब्लाऊजचा पीस, त्याच्यावर एक फळ, 6 बांगड्या, गहू, अशी आपण एक ओटी घ्यायची आहे, पूर्ण ओटी. आता अशा प्रकारे हे पूर्ण एवढं आपल्याला साहित्य हवं आहे. आता आपण पूजा कशी करायची, तर वटपौर्णिमेच्या दिवशी आपण खूप जण बघा की अगदी ऊन झाल्यानंतर कधीच पूजेला जायचं नाही, की सकाळच्या वेळेतच लवकर आपण सकाळी लवकर उठायचं आहे, आपल्या घरातली देवपूजा करून घ्यायची आहे, उंबरठ्याला लेपन करायचं, म्हणजे तुम्ही घरातली पूजा करून घ्यायची आहे आणि मस्त छान पूर्ण शृंगार करून या दिवशी रेडी व्हायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण जेव्हा पूजेला जातो तर सगळ्यात महत्त्वाचं काय की शक्यतो आपलं आसन आपण घेऊन जायचं आहे. मग आपण काय करायचं की वडाच्या झाडाच्या म्हणजे वडाच्या झाडाच्या थोडंसं जवळ आपण आपलं आसन टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण थोडी ती जागा स्वच्छ करून घ्यायची आणि स्वच्छ केल्यानंतर आपण थोडंसं तिथे पाणी टाकायचं. त्याच्यानंतर आपण जे विड्याचे 2 पानं आणले आहेत ते विड्याचे पानं ठेवायचे आणि त्याच्यावर आपण गणपती स्वरूप जी सुपारी आहे ना, आपण जी सुपारी घेतलेली आहे तर ती सुपारी ठेवायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, आपण पूजा सुरू करायच्या आधी दिवा लावून घ्यायचा आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण की आपण प्रत्येक गोष्ट ही अग्निदेवाच्या साक्षीने करत असतो. आधी दिवा लावायचा आणि मग बाकीच्या पूजेला आपण सुरुवात करायची आहे. आता जी सुपारी आहे ना, तर त्या सुपारीला काय करायचं, आपण आधी 2 पळ्या तिच्यावर पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपण गणपतीचा आधी अभिषेक करायचा आहे. 2 पळ्या पाणी घालायचं आहे, त्याच्यानंतर आपण पंचामृत घालायचं आहे, त्याच्यानंतर परत साधं पाणी घालायचं आहे. आणि मग अशा प्रकारे गंध, फुलं, अक्षदा वाहून आपण त्या सुपारीची म्हणजे त्या गणपतीची पूजा करायची आहे. त्याला जे आपण वस्त्र नेलं होतं कापसाचं, ते वस्त्र घालायचं आहे आणि त्याच्यानंतर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे गणपती बाप्पाला. आता हे झाल्यानंतर आपण काय करायचं आहे की वडाचं जे खोड आहे तर त्या खोडावर आपण पाणी घालून घ्यायचं, थोडंसं पंचामृत घाला आणि मग त्याच्यानंतर छान हळदी कुंकू अक्षदा अर्पण करा. आणि हे सगळं आपली पूजा झाल्यानंतर आपण जी ओटी आणलेली होती पूर्ण ब्लाऊजचा पीस, बांगड्या वगैरे जे ठेवलेलं आहे, ती जी ओटी आहे पूर्ण ती आपण त्या वडाच्या झाडाच्या खोडाजवळ ठेवायची आहे. आणि आपण त्याच्यानंतर नमस्कार वगैरे करायचा. मग आपण वडाच्या झाडाला आपण 7 प्रदक्षिणा दोरा बांधून 7 प्रदक्षिणा आपण मारून घ्यायच्या आहे. आता 7 प्रदक्षिणा मारल्यानंतर त्या दोऱ्याचं काय करायचं आहे, आपण आता म्हणजे आता जिथे तो दोरा तोडून घेत असेल तर तुम्ही तो तोडून घेऊ शकता आणि नसेल तर पूर्ण म्हणजे आपण शक्यतो तो दोरा काही तोडत नाही, तो जसा बंडल आहे तो तसाच त्या बाकीच्या दोऱ्यांमध्ये आपण अडकून ठेवतो. त्या दोऱ्याला आपण काही गाठ मारत नाही, तसाच तो अडकून ठेवतो. आता हे सगळं झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, ती जी ओटी होती ना तर एका सवाशिनीला आपण हळदी कुंकू लावायचं आहे आणि ती ओटी त्या सवाशिनीला आपण द्यायची आहे. म्हणजे असं का करायचं आहे की बघा ते छोटंसं मिळतं, छोट्या छोट्या बांगड्या वगैरे म्हणजे जे असतं ना तर ते काय होतं तिथेच पडून राहतं, दुसऱ्या दिवशी ते निर्माल्यामध्ये जातं म्हणजे कचरा गाडीतच जातं. तर असं नाही करायचं आहे आपल्याला, तर त्याच्यामुळे ते ओटीचं सामान तरी ती सवाशीण वापरू शकेल. आता याच्यानंतर आपण काय करायचं आहे की 5 सवाशिनींना हळदी कुंकू लावायचं आणि जे आंबे आणि आपण गहू आणलेला आहे तर ते त्यांच्या ओटीमध्ये द्यायचं आहे. आता हे सगळं झाल्यानंतर आपण घरी यायचं. घरी आल्यावर आपल्या तुळशीला हळदी कुंकू व्हायचं, नमस्कार करायचा. नंतर आपल्या मिस्टरांना नमस्कार करायचा आहे आणि अशा प्रकारे आपण ही वटपौर्णिमेची पूजा आपली पूर्ण झालेली आहे. आणि याच्यानंतर मग तुम्हाला काय उपवासाला चालणाऱ्या गोष्टी आहेत तर त्या तुम्ही खाऊन घ्यायच्या आहे किंवा तुम्हाला उपवास सोडायचा तर उपवास सोडू शकता किंवा संध्याकाळी उपवास सोडायचा तर संध्याकाळी तुम्ही उपवास सोडू शकता. तर अशा प्रकारे जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.